मराठा आंदोलक मनोज jarange पाटील हे मुंबईवरून आल्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी उपचार घेतला. उपचार घेतल्यानंतर ते अंतरवाली सराटी येथे आज दाखल झाले. त्यांच्या गावाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं आहे. यावेळी स्वागतासाठी असंख्य लोक जमले होते. मनोज jarange पाटील हे मुंबईमध्ये उपोषणाला बसल्यानंतर त्यांच्या सरकारकडून सगळ्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहे. त्यामुळे गावामध्ये jarange पाटील आल्यानंतर गुलाल उधळण्यात आला आणि त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. स्वागत झाल्यानंतर jarange पाटील हे भावूक झाले. त्यांनी सरकारला मोठा इशारा दिला आहे. मनोज jarange पाटील म्हणाले की मी आनंद एवढा झालाय की मला बोलता पण येत नाहीये. समाज लढून दमला होता, पण दोन वर्षात आपण आरक्षण मिळवलं. पंचवीस लाख कुणबी नोंदी सातारा गॅजेटमध्ये आहेत. आम्ही काबाड कष्टाने मिळवलेलं आहे. आम्ही गुलाल विकत आणतो. पन्नास पन्नास रुपये जमा करून जेसीबीने जेसीबी आम्ही लावलेले आहे. काही मतभेद झाले असतील तर अंतरवाली सराटीतल्या लोकांनी विसरून जायचं. जे जी आर चुकीचं आहे म्हणतात ते म्हणत होते मराठे कधी एकत्र येणार नाही. अंतरवाली सराटीच्या महिलांच्या खांद्याला खांदा लावून राज्याच्या महिला उभा राहिल्या. अंतरवाली सराटीने महाराष्ट्राला आदर्श दिला. विजय मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्र अंतरवाली सराटीमध्ये येणार आहे. परंतु अजून काही बाबत ठरलेलं नाही. जी आर निघाला म्हणजे मराठा आरक्षणात गेले असल्याचं ठणकावून सांगताना मनोज jarange हे दिसले. जर काही पुढं मागं झालं तर एकाही नेत्याला मंत्र्याला गावात फिरू देणार नाही, असं jarange पाटील यांनी सरकारला थेट इशारा दिला आहे. त्याचबरोबर त्यांनी येवल्यावाल्याचं ऐकून देवेंद्र फडणवीस यांनी जी आरमध्ये बदल करू नका, नाहीतर परिस्थिती खूप बिकट होऊन जाईल. ओबीसी समाजाला सोळा टक्के आरक्षण होतं, असं देखील मनोज jarange पाटील यांनी म्हटलं आहे. ओबीसी समाजाने काही राजकीय लोकांच्या नादी लागू नये. मराठा समाजाकडे कुणबी प्रमाणपत्र आहे. लक्ष्मण हाके यांच्या मते हा जी आर पंचायत निवडणुकीमध्ये ओबीसी समाजाच्या उमेदवारांना निवडून येण्यास अडथळा ठरेल. हाके यांनी हे जी आर बेकायदेशीर असल्याचं म्हटलं आहे आणि ओबीसी समाजाची बैठक बोलावण्याची माहिती दिली आहे. या बैठकीत छगन भुजबळ यांना निमंत्रण नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. हाके यांनी असं देखील सांगितलं आहे ते स्वतः ओबीसी समाजाच्या लोकांशी सतत संवाद साधत असतात आणि या विषयाची गंभीरता त्यांना जाणवते. आता सरकारची डोकेदुखी वाढलेली आहे, कारण दोन्ही समाज आक्रमक होताना दिसत आहे. आता सरकार यातून काय भूमिका घेतं हे बघणं गरजेचं ठरणार आहे. तर या संपूर्ण घडामोडीबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.